छत्रपती संभाजीनगर या वर्षीचे राष्ट्रीय डेंग्यू दिनाचे घोषवाक्य समुदायाच्या संपर्कात रहा, डेंग्यूला नियंत्रित करा हे आहे. आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांच्या आधिपत्याखाली मनपा सिडको N8 रुग्णालय येथे डेंग्यूबाबत जनजागरण हेतू डेंग्यू जनजागृती प्रदर्शन आयोजित करण्यात आले. यावेळी हस्तपत्रिका वाटप करण्यात आल्या, डेंग्यू विषयक कार्यक्रम घेण्यात आले.
16 मे हा आपण राष्ट्रीय डेंग्यू दिन म्हणून साजरा करतो. यामध्ये आपण विविध उपक्रम राबवतो. आज आम्ही सिडको N8 रुग्णालय येथे डेंग्यूबाबत जनजागृती करण्यासाठी डेंग्यूबाबत एक प्रदर्शन आयोजित केलं होतं. त्याशिवाय आम्ही तेथे डेंग्यूबाबत प्रतिज्ञा घेतली आणि तिथे जमलेल्या नागरिकांना आम्ही डेंग्यूबाबत माहिती दिली. यामध्ये जे आहे की मुख्यत्वे करून प्रतिबंधात्मक उपाययोजनांसाठी आम्ही नागरिकांना की स्वतःची काळजी, वैयक्तिक काळजी कशी घ्यावी, तसेच आपल्या सभोवतालच्या परिसराची स्वच्छता कशी राखावी याबद्दल आम्ही मार्गदर्शन केले. तेथे आम्ही त्यांना डेंग्यूची एक प्रतिज्ञा पण घेतली आणि त्याबद्दल आम्ही त्यांना आजचं जे मुख्य उद्देश होता की डेंग्यूबद्दलची माहिती आहे ती प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवावी हा उद्देश होता. आणि यामध्ये जे आहे यावर्षीचं घोषवाक्य आहे की समुदायाच्या संपर्कात राहा आणि डेंग्यूवर नियंत्रण करा. तर आम्ही नागरिकांनासुद्धा आवाहन केलं की तुमच्याकडे जी आहे परिसर स्वच्छता ठेवा, नंतर घरांमध्ये खिडक्यांना जाळ्या बसवा, जे काही पाण्याची भांडी आहेत जर त्यांना झाकण नसतील तर तिथे त्याला कपडा बांधा किंवा त्याला पाण्याच्या टाक्यांना झाकणे बसवून घ्या. याशिवाय आम्ही त्यांना जे डास उत्पत्ती स्थानं आहे की जसं गच्चीवरचे भंगार साहित्य, निकामी पडलेले भांडे, टायर्स, नारळाच्या करवंट्या यामध्ये सुद्धा जर ते तसेच ठेवले तर पावसाळ्यामध्ये त्याच्यामध्ये पाणी जमून ते डास उत्पत्ती स्थानं निर्माण होतात. तर ते पण त्यांची पण साफसफाई करून ते निकामी करण्यास सांगितले. याशिवाय प्रत्येकाने आपल्या वैयक्तिक पातळीवर जी आहे स्वतःची काळजी घेण्यासाठी त्यांनी मच्छरदाणीचा वापर करावा, मग मच्छर प्रतिबंधात्मक डास उदबत्त्याचा वापर करावा, खिडक्यांना जाळ्या बसवाव्या, घराच्या भोवती जर पाणी साठलेलं असेल तर ते वाहते करावे. आणि आमचे जे कर्मचारी आहे मलेरियाचे, जे घरोघरी जाऊन अबेट टाकण्यासाठी येतात त्यांना सहकार्य करावे. याशिवाय ज्यांच्याकडे कुठे मोठे हौद टाके असतील त्यांनी गप्पी मासे जे आहेत ते टाकून घ्यावे की ते जे गप्पी मासे आहेत ते अंडी जी देतात डास त्यांचं ते नष्ट करतात. तर अशा प्रकारे त्यांना आम्ही माहिती दिली. याशिवाय आम्ही तिथे हस्तपत्रिका वाटप पण केल्या आणि सर्वांना नाही सगळ्यात शेवटी कार्यक्रमाच्या शेवटी आम्ही प्रतिज्ञा घेतली.